नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज बघतोय आपण सकाळपासून लोकसभेच्या निकालाचा प्रेक्षेपण वेगवेगळ्या माध्यमातून सोशल मीडियावर चालू आहे. टी व्ही असेल, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल आणि त्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आज आपण बघतोय आपल्या देशाचा कौल कुठल्या बाजूला जाईल, काँग्रेसला जाईल की भाजपला जाईल. आणि मग त्याच्यामुळं सगळेजणच आमचं सीट आघाडीवर आहे, तुमचं सीट पिछाडीवर आहे, अशा प्रकारच्या सकाळपासून गोष्टी लोकांमध्ये चाललेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लोकांनी ह्याच्यावर शर्यतीसुद्धा लावलेली आहेत. आपल्या माढा मतदारसंघामध्ये तर अकरा बुलेटला बावीस बुलेटची शर्यत आहे, एक थार पण आहे असं ऐकण्यात आलं आहे. मग अशा पद्धतीच्या शर्यती किंवा तुरस शिरस ही मला आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी राजकारण काय कळत नव्हतं, त्यावेळी ह्या गोष्टी अशा चालायच्या शर्यतीच्या. पण आज आपल्याला सगळ्यालाच राजकारण कळतं आहे, समाजकारण कळतं आहे, जीवन आपण काय पद्धतीने जगतो आहे हे कळतं आहे. मग एवढ्या सगळ्या अडचणी, संकटं सर्वसामान्य पा माणसांच्या पाठीमागं असतानासुद्धा आज पण आपण राजकारणी लोकांच्या सतरंजा उचलतो आहे. त्यांना आपल्या स्वतःपेक्षा किंवा एक वे वेगळीच उंची आहे त्यांची, ती उंची त्यांना देतो आहे. तर मला वाटतं मग आपल्या शिक्षणाचा काय उपयोग नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि जी लोकं तुम्हाला गुलाम समजते ती, जी लोकं तुम्हाला वंचित लाभ योजनेपासून ठेवते ती, अशा लोकांच्या वर जायचं असेल, त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं असेल तर तुम्हाला शिकणं पहिलं महत्त्वाचं आहे, संघटित होणं महत्त्वाचं आहे आणि संघर्ष केला पाहिजे. संघर्ष कशाला म्हणते ती? संघर्ष ह्या शब्दाचा अर्थ जर लोकांना कळला तर कुठलाही माणूस कुणाचा गुलाम होणार नाही, कुणाच्या सतरंजा उचलणार नाही, लालगोठेपणा करणार नाही, दारूच्या बाटलीवर आणि मटणाच्या ताटावर कुणाला मतदान देणार नाही, अशी परिस्थिती आहे. आता हा झाला लोकसभेचा विषय, नंतर आमदारकीचा विषय येणारच आहे चार सहा महिन्यात. तर ही एक पारंपरिक आलेली ज्या गोष्टी आहेत त्या कार्यकर्ता सतरंजा उचल्या, तर ही पद्धत मला वाटतं आजच्या सुशिक्षित तरुणांनी मोडीत काढली पाहिजे आणि राजकारण आपल्या हातात घेतलं पाहिजे. कुठलाही एक तालुक्याचा प्रमुख नेता जो असतो, पुढारी जो असतो, तो काही लय फार मोठा हुशार आहे, लय ज्ञानी आहे, त्यालाच लय कळतं आहे असं काही नसतं. कसं असतं, पारंपरिक पद्धतीनं हे चालत आलेलं राजकारण असतं. ज्या लोकांना राजकारणामध्ये छक्केपंजे करायला जमतात, लोकांना भुलवण्या भुलवायला जमतं, लोकांना येड्यात काढायला जमतं. अशी लोकं आपल्यात एकमेकाच्यात वादविवाद लावून आपल्यात कधी एकी न होऊ देता त्यांच्या राजकारणाची स्वतःची पोळी भाजतात. आणि जी अडाणी आहेत, अनपढ आहेत, कमी शिकलेली लोकं आहेत, अशी लोकं त्या ठिकाणी आमदार खासदार म्हणून जातात आणि देशाच्या राजकारणाचे सूत्र हातात घेतात. आणि जी आपली शिकलेली लेकरं आहेत, ती जी मुलं आहेत, ती बहीण आहे, भाऊ आहे आपली, I S I I P S आहेत, वेगवेगळ्या शासकीय पदावर पदाधिकारी आहेत, अशी लोकं त्यांच्या हाताखाली गुलाम म्हणून त्या लोकांना काम करावं लागतं. तर ह्या गोष्टी तर तुम्हाला बदलायच्या असेल तर तुम्ही सजग झालं पाहिजे, सावध झालं पाहिजे आणि त्या पद्धतीचं काम तुमच्या हातून झालं पाहिजे, तरच त्या शिक्षणाला अर्थ आहे. नाहीतर मग आहेच बघा सतरंजा उचलायचा. आज कारण निकालाच्या यानं मी बघतोय आता सगळ्या ग्रुपवर वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट पडतायत. हे आमचा नेता आघाडीवर आहे, ते तुमचा नेता आघाडीवर. आज क्यू येते आज पण अशी परिस्थिती जर असेल, जी पारंपरिक घराणी आहेत त्याच घराण्यामधली लोकं राजकारणामध्ये उभं राहतात, तीच लोकं निवडून येतात, त्याच्यानंतर त्याचा पोरगा आहे, त्याच्यानंतर त्याचा पोरगा आहे. पिढ्यानं पिढ्या ह्या गोष्टी चालला चालत आलेल्या आहेत आणि त्या लोकांनी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. जर दर पंचवार्षिकला विकास होत गेला असता तर आज गावाच्या गावं सुजलाम सुफलाम झाली असती. लोकांना कुठल्याही दैनंदिन गरजेसाठी वंचित राहावं लागलं नसतं, त्यांना संघर्ष करावा लागला नसतो, गरीब श्रीमंत दरी निर्माण झाली नसती. एवढ्या सगळ्या गोष्टी ह्या राजकारणी लोकांमुळं झालेल्या आहेत. हातावर बोटाच्या हाताच्या बोटावर मोजणे आहेत की लोकं प्रामाणिक आहेत, काम करायची त्यांची तळमळ आहे. पण मी तर म्हणेन जवळजवळ नव्वद टक्के राजकारणी लोकंही स्वतःचा स्वार्थ बघणारी, स्वतःची श्रीमंती बघणारी आणि स्वतःचा मतदारसंघ न सोडता लोकांना इलेक्शनपुरतं वेड्यात काढून काहीतरी देऊन, आमिष देऊन आता गाड्या वाटायच्या प्रकार आहे बघा. सर्वसामान्य माणसाला मताला शिपाशी द्यायचं, कुठं तर हॉटेलवर किंवा कोणाच्या तर घरी कार्यकर्त्याच्या घरी पार्ट्या द्यायच्या आणि जी जो थोडा उंचीचा नेता असतो, मोठा नेता असतो, त्याला गाड्या फोर व्हीलर गाड्या द्यायच्या, दहा वीस लाखाची, तीस लाखाची, चाळीस लाखाची, त्याची जेवढी ऐपत आहे त्याच्या मागे जेवढं मतदान आहे त्या पद्धतीनं गाड्या वाटायच्या आणि मतं विकत घ्यायची. मग तुम्हाला कळत नाही ही लोकं आपल्याला काय तर देऊन त्या ठिकाणी सत्तेवर आरूढ होतात, प्रस्थापित राहतात. मग काय गरज आहे आज तुम्हाला पन्नास पन्नास लाखाच्या, वीस वीस तीस तीस लाखाच्या गाड्या निवडून निवडून येण्यासाठी देण्याची काय गरज आहे? ही गोष्ट आपल्या पहिली लक्षात आली पाहिजे की ही आज दहा लाख रुपये घालवलं तर त्याच्यामधून वीस लाख रुपये कमवणार आहेत. वीस म्हणतोय माझ्या तोंडातून शब्द गेला आहे, ही लय मोठे आकडे असतात ह्यांचे. पण तरी पण आपला सर्वसामान्य जो मतदार आहे तो जागा होत नाही, ह्याची खंत वाटते मला आज आज पण.
एवढी आज शिकलेली लोकं आहेत, एवढी शिकलेली पिढी आहे. मागचा काळ आपल्या आईवडिलांचा अडाणी होता, आजी आजोबांचा काळ होता, तो अडाणीपणाचा होता. पण आज आपण शिकलेलो आहे. शिकलेला असतो ना आपण कोणाच्या तर माघारी गाठी वडत जाणं. आपल्यातलीच जी होतकरू आहेत, शिकलेली आहेत, ज्याला कायद्याचं ज्ञान आहे, अशी लोकं पुढं आणा, त्याला सपोर्ट करा, त्याला निवडून द्या, त्याच्या हातातून विकासाची सेवा होऊ द्या, घर बदलू द्या, भाकरी फि फिरवू द्या. करपली तरी कधी भाकरी बदलणार आहे आणि फिरवणार आहे. ही लोकांच्या मागं पाळ, ज्या लोकांपाशी सिस्टीम असती त्या लोकांची सिस्टीम कधी हालतच नाही. ह्याला कारणं काय आहेत? आपल्यातली जी लोकं लाळगोटीपणा करणारी आहेत ती बदलत नाहीत, त्यांच्यामध्ये बदल होत नाही आणि म्हणून ही प्रस्थापित लोकं तीच निवडून येतात, तीच राजकारण करतात. आपणच त्यांना खुर्च्या टाकायचे, या या बसा बसा खावा पिवा, त्यांना वाढत बसायचं आणि आपण दारात बसायचं. ही प्रकार बंद झालं पाहिजे. बंद करायचं असेल तर तरुणांमध्ये जिद्द पाहिजे, संघर्ष करण्याची तयारी पाहिजे. फार नाही, तुम्हाला चार पाच वर्ष संघर्ष करायला लागतो. पाच वर्षामध्ये तुम्हाला अपेक्षित सगळ्या गोष्टी घडायला लागतात. आज नेता पहिला गाडीतनं उतरत नव्हता, आता कार्यकर्त्यांच्या घरापर्यंत जातोय, प्रत्येक मतदारसंघातल्या प्रत्येक घरापर्यंत जातोय आणि जातो कधी इलेक्शन पुरता जातो. लक्षात घ्या, ज्यावेळी इलेक्शन असतं त्या काळात फक्त तो जातो, एरवी तो कोणाकडे फिरकतसुद्धा नाही. अशी परिस्थिती असताना कधी बदलणार आहे आपण? आपल्याला सगळं दिसतं, कळतं, वळतं, तरी पण आपण बदलत नाही. बदललं पाहिजे मित्रांनो. बोलण्यासारखी बरीचशी गोष्ट आहे. पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मला काय सगळं बोलून विषय संपणार नाही, कारण प्रश्न फार आहेत, अडचणी फार आहेत, लोकं गुलाम आहेत, गुलामगिरी सुटायला कठीण आहे. हे ओळखलेले आहेत. जाती जातीमध्ये एकमेकांच्यात ब भांडण लावायचं, तेढ निर्माण करायची, जाती जातीमध्ये तर होतंच, पण त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षासुद्धा एकच जात असेल तर त्या जातीमधल्या लोकांमध्ये सुद्धा कधी ऐक्यता राहू देत नाहीत, एकोपा राहू देत नाहीत. भावाभावात काहीतरी तेढ निर्माण करायची आणि ह्यांची पोळी साधून घ्यायची, हा राजकारणी लोकांचा कुटील डाव आहे, आम्हाला माहीत आहे. आम्ही राजकारण सगळं जवळनं बघितलेलं आहे, कोण काय लायकीचं आहे, कोण किती जनसेवा करायला आलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. पण त्या आपण ह्या सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म त्यासाठी तर वापरतो की लोकांमध्ये जागरूकता यावी, सजग व्हावा, नागरिक सजग व्हा झाला, त्याला सुजाणपणा आला तर बदल निश्चित घडणार आहे. ही लोकं तुमच्या मागं असतील परत. आज काल परवा कुठं तर काय तर दोन नंबरचा धंदा करणारी माणसं आज पैशाच्या जीवावर राजकारणामध्ये आहेत आणि ती लोकं आज आमदारकीची खासदारकीची स्वप्न बघतायत. आणि उद्या जर त्यांना सत्ता हस्तगत झाली तर दोन नंबरचा व्यवसाय बी त्यांचंच आहे आणि राजकारण बी त्यांचंच आहे. आणि आपण काय करणार आहे मग? पाट्या टाकत बसणार आहे आणि पालं उचलत बसणार आहे. म्हणून आपल्यातली जी वंचित लोकं आहेत, ज्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची जिद्द आहे, ज्याच्यामध्ये काहीतर बदलण्याचं ध्येय आहे, अशा लोकांना संधी देऊया. तळागाळापासून ग्रामपंचायत लेवलपासून सुरुवात करूया. तरुणांनी जागे व्हा, आता तरी जागे व्हा. ह्या मटणाच्या तुकड्यावरून दारूच्या कांडक्यावर किती दिवस आपण त्या लोकांच्या मागं जाणार आहे, मतदान करणार आहे. पेट्रोलसुद्धा पदरचं आपल्याला घालावं लागतं आहे. आणि ही लोकं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये खाऊन पिऊन विश्रामगृह कधी तुम्हाला माहीत तर आहे का कसं असतं, तिथल्या सुविधा काय आहेत? ह्या सगळ्या सुविधांचा लाभ घेणारी ही लोकं गद्दार आहेत. आपल्या देशाला लागलेला खरं तर कलंक आहे. जेवढं इंग्रजांनी देशाला लुटलं नाही त्याच्या दहा पटीनं म्हणलं तर चालत, ह्या आपल्याच लोकांनी आपल्याला लुटले आणि तरी पण आपण जागं होत नाही. चोरी एखाद्या चोरानं केली तर आपण पोलीस स्टेशनला जातो, घावला तर रातभर त्याला मारतो. पण ही लोकं दिवसाढवळ्या तुम्हाला लुटतायत, दिवसाढवळ्या तुमच्या चोऱ्या करतायत, तरीसुद्धा तो त्या लोकांना तुम्ही बदलत नाही. आणि त्या आला का पुढं गर्दी करायची, या या बसा बसा पळा पळा, काय कधी बदलणार आहे हे चित्र? आणि सातव्या आघाडी फेरी अखेर हा आघाडीवर तो आघाडीवर. निश्चितपणे मित्रांनो सजग व्हा, सावध व्हा आणि हे चित्र ब बदलायला आपणच कारणीभूत आहोत. एकमेकांमध्ये एकी ठेवा, संघटना ठेवा आणि संघर्षाची तयारी ठेवा. काळ निश्चितपणे बदललेला असेल. भेटूया एवढ्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय सगळं सांगणं होणार नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून बोलूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.